ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आजच्या या आपल्या कथेच्या भागामध्ये आपण पूजा कशी करावी या बाबतीत पाहणार असून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पूजा घरे असते, त्या पूजा घरामध्ये आपण कोणत्या कोणत्या देवी देवतांची मूर्ती ठेवावयास पाहिजे या बाबतीत आपण आजच्या कथेमध्ये प्रकाश टाकणार असून पंचदेव आपल्या घरामध्ये देवघर हे कधीही वास्तुशास्त्रानुसार उत्तर आणि पूर्व दिशेच्या कोपऱ्यामध्ये, ईशान्य कोपऱ्यामध्ये, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये असावायला पाहिजे. आणि त्या पूजाघराची रचना आपण पूजेसाठी बसते वेळेस पूर्वमुखी बसता येईल अशा पद्धतीने बसायला पाहिजे. पूजेसाठी पूर्व आणि उत्तर या दोन दिशा शास्त्रांनी ठरविलेले असून आपल्या पूजाघरामध्ये पंचदेव म्हणजे कोण? पंचदेव म्हणजे कोण? भगवान श्री शिवशंकर, भगवान महाविष्णू नारायण, भगवान श्री गणेश, आदिमाया शक्ती देवी आणि त्यानंतर भगवान सूर्यनारायण, सूर्यदेव, गणेश, मा दुर्गा, विष्णू, सूर्यदेव, सूर्यनारायण. परत एकदा सांगतो, पंचदेव सूर्यनारायण, गणेश, मा दुर्गा, भगवान श्री शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण या पाच देवांची पूजा प्रथम कोणत्याही मंगल कार्याच्या प्रसंगी आपण करावयास पाहिजे. आणि त्यामध्ये या व्यतिरिक्त आणखी काही सांगितले, हे पंचदेव तर एकदम मुख्य आहेत. या पंचदेवतेची आपण कोणत्याही मंगल कार्याच्या प्रसंगी पूजा करावयास पाहिजे. परंतु देवपूजा प्रकरण यामध्ये एक असाही प्रकार सांगितलेला आहे, एक मूर्तीन संपूज्यां ग्रहिना स्वेष्टमिच्छताम अनेक मूर्ती संपन्न सर्व कामान वापनुयात. जो कोणी मनुष्य आपले कल्याण करून घेण्यासाठी पूजा करत असेल, एका मूर्तीची करत असेल, परंतु आता जे मी आपणाला सांगितलं पंचदेव या आणि त्यांचे जे इष्टगण, जसे भगवान श्री शिवशंकर यांच्या गणामध्ये इतर काही देवदेवता असतात, त्यांचीही पूजा केल्याने मनुष्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा कामना पूर्ण होतात. परंतु हे करत असताना आपल्या पूजागृहामध्ये किती मूर्ती कोणत्या देवतेच्या असाव्याला पाहिजे हेही आपण लक्षात घेणे गरजेचे आहे.
ग्रहे लिंगदयं नार्चे गणेशत्रियं तथा शंखदयं तथा सूर्यनार्चो शक्तित्रयं तथा दे चक्रे द्वारकायास्तु शालिग्राम शिलादयं तेषां तु पूजनेनैवम् उद्वेगं प्राप्नुयाद ग्रहीम. घरामध्ये दोन शिवलिंग लक्षात ठेवा, घरामध्ये आपल्या दोन शिवलिंग, तीन गणेश मूर्ती, दोन शंख, दोन सूर्य, तीन दुर्गा मूर्ती, गोमती चक्र अथवा दोन शालिग्राम यांची पूजा करू नये. कारण या दोन जे मी वर सांगितल्या त्याप्रमाणे मूर्तींची पूजा केली असे अनिष्ट काही होणार नाही, परंतु पूजा करणारा माणूस अशांत राहतो, तो शांत राहत नाही. त्यामुळे पूजा करताना एक एक मूर्ती घरामध्ये असावी असे आपणाला शास्त्र सांगते. शालिग्राम शिलायास्तु प्रतिष्ठा नैव विद्यते. भगवान शालिग्राम, भगवान महाविष्णू नारायण यांचीच पूजा केल्यासारखे आहे. जे शालिग्राम दैवत आहे त्यांची प्राणप्रतिष्ठा होत नाही. ती नारायणी नदीमध्ये शालिग्राम भगवान महाविष्णू नारायण यांची मूर्ती प्राप्त झाल्यानंतर आपण तिला आपल्या घरामध्ये पूजागृहामध्ये ठेवून लागलीच पूजा करू शकतो. बाणलिंगानि राजेंद्र ख्यातानि भुवनत्रयेन प्रतिष्ठान संस्कार तेषां आवाहनम तथा. भविष्य पुराणामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. बाणलिंग, यांची पण प्राण प्रतिष्ठा करण्याची काही आवश्यकता नाही. शैली दारुमयी हेमीं धात्वाद्याकार संभवं प्रतिष्ठां वै प्रकृतिवीत प्रासादेवा गृहे नर्पम. पत्थर म्हणजे दगड, काष्ठ, सोना या अन्नधातूंची मूर्ती घर किंवा मंदिरामध्ये स्थापित करायला काही हरकत नाही. आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेला पूजा घरामध्ये मूर्तीची स्थापना करतो तीही कायमस्वरूपी नसते. घरामध्ये ही कोणत्याही देवतेंची मूर्ती ही चल मूर्ती असते, तिला आपण हलवू शकतो म्हणून चल. आणि मंदिरामध्ये जी मूर्ती असते ती अचल असते. तिची एकदा प्राणप्रतिष्ठापना झाल्याच्या नंतर आपण त्या मूर्तीला कधीही हलवत नाही. त्यांची ती प्राणप्रतिष्ठा करून तेथे जाग्यावरच स्थापन केली जाते. गंगा प्रवाहे शालिग्राम शिलाया च सुरार्चने द्विजपुंगवो नापेक्षे आव्हान विसर्जने शिवलिंगे अपि सर्वेषां देवानां पूजनं भवेत् सर्वलोकमये यास्मिन् शिवशक्ती विभोर प्रभो. या देवी देवतांची जसं गंगा नदीमध्ये भगवान महाविष्णू नारायण यांची शालिग्राम शिला किंवा
ऊपर जाओ. सगळे काढती काढती.
भगवान श्री शिवशंकर यांना तुम्ही पूजेसाठी आव्हान करू शकता. हे भगवान श्री शिवशंकर, हे बाबा भोलेनाथ, आपण आमच्या पूजेमध्ये येऊन आमची पूजा सफल करावी. तसेच आपण ज्यावेळेला आपल्या पूजागृहामध्ये पूजा करतो त्यावेळेला स्नान करून आपल्या माथ्यावर तिलक लावून सर्व देवी देवतांना, दाही दिशांना, सप्तनद्यांना, सप्त ऋषींना, अनेक सर्व देवी देवतांना पाचारण करून आपण आमच्या पूजेमध्ये येऊन आमची पूजा समर्पक करावी, पूजेचा मान वाढवावा, आपण आमची पूजा स्वीकारावी. सप्तनदांना पाचारण करत असताना गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदां कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र संहिता कुर्वेन्तु वे मंगलम. हा मंगलकारक मंत्र म्हणून सप्तनदांनाही पाचारण करावे. हे नदींनो, हे मातांनो, आपण आमच्या पूजेमध्ये येऊन आमच्या पूजेची शोभा वाढवावी आणि आमची पूजा स्वीकारावी. आपण पूजेसाठी जे फूल तोडतो, फळ अर्पण करण्याचा प्रयत्न करतो, तुलसी दल तोडतो, बिल्वदल तोडतो, त्यासाठी बी काही शास्त्रांनी मंत्र दिलेले असून त्यावर पण आपण विचार करणार आहोत. मानुशोकं कुरुष्व त्वं स्थान त्यागं च मा कुरु देवता पूजनार्थाय प्रार्थयामि वनस्पते. मानुशोक कुरुष्व त्वं स्थान त्यागं च मा कुरु देवता पूजनार्थाय प्रार्थयामि वनस्पते. हे वनस्पती माते, हे वनदेवी, आम्ही या सृष्टीचे पालन करते, उत्पाते, निर्माते भगवान श्री शिवशंकर यांच्या पूजेसाठी आम्ही फुल तोडणार आहोत. त्यामुळे आम्हाला क्षमा करावी. फुल तोडतेवेळी आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करावी. शास्त्र सांगते, पहिला फुल तोडते वेळेस ओम वरुणाय नमः, दुसरे फुल तोडते वेळी ओम योमाय नमः, तिसरे फुल तोडते वेळी ओम पृथ्व्ये नमः असे म्हणून वनस्पती मातेला, वनदेवीला नमस्कार करून पूजेच्या वेळी फुल तोडते वेळेस आमच्याकडून काही चूक झाली माते तर आपण ती चूक आमची क्षमा करून आपल्या पोटामध्ये घालावी.
तसेच भगवान महाविष्णू नारायण आणि भगवान श्री शालिग्राम यांना आपण तुलसीपत्र वाहतो. आपण ते तोडते वेळी इतकी काळजी घ्यायला पाहिजे. आपण तुळशीची मंजुळा कधीही स्वतंत्र तोडायची नाही, तिच्यासोबत तुलसीपत्र म्हणजे तुळशीचं पान सुद्धा सोबत आलं पाहिजे. कधीही तुळशी पानाशिवाय मंजुळा वेगळी करून तोडायची नसते, ती पूजेमध्ये मान्य नाही. आणि तुलसीदल मंजुळा तोडत असताना त्यासाठी एक माता तुलसी यांना विनंती करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे दर्शन घेऊन तुळशी दल पूजेसाठी तोडावयास पाहिजे. तो पण मंत्र मी आपणास सांगत असून, तुलस्यमृत जन्मासी सदा त्वं केशवप्रिया, तुलस्यमृत जन्मासी सदा त्वं केशवप्रिया, चिनेमी केशवार्थ वृथा भवशोभने, चिनेमी केशवस्यार्थ वृथा भवशोभने, त्वदंग संभवे पत्रे पूजायामी यथा हरिं, त्वदंग संभवे पत्रे पूजायामी यथा हरिं, तथा कुरु पवित्रांगी कलो मलविलासिनी, तथा कुरु पवित्रांगी कले मलविलासिनी. हा मंत्र जो आहे माता तुलसी यांच्या समोर गेल्याच्या नंतर त्यांचे दर्शन घेऊन आपणाला पूजेसाठी हे माते, जे आपण नारायणांना प्रिय आहात, हे केशवप्रिय, आपले तुलसीदल आपणा ज्या प्रिय असणारा हे माते, हे तुलसी माते, आपण ज्यांना प्रिय आहात, तुलसी श्री सखी स्वे पापहरणे पुण्यदे, नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिये. आपण तुलसी मातेना म्हणायचे, हे तुलसी माते, तुलसी श्री सखी स्वे पापहरणे पुण्यदे, नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिये. असा नमस्कार मारून आपण वरील मंत्र तुलसी मातेला म्हणून त्यांचे बिल्वदल तोडून भगवान श्री शिवशंकर यांची पूजा करतो. ते पण बिल्वदल तोडत असताना भगवान श्री शिवशंकर यांच्या पूजेमध्ये आपण बिल्वदल वाहण्यासाठी तोडून आणतो, परंतु देवपूजेसाठी अगर कुठल्याही कार्यासाठी आपण कोणत्याही वनस्पतीला प्रार्थना करतात आपण भगवंताच्या भगवान श्री शिवशंकराच्या चरणी अर्पण करण्यासाठी घेऊन येतो, परंतु तसे न करता आपण या मंत्रांचा उच्चार करून ते देवादिदेव महादेव आणि भगवान महाविष्णू यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर वाहिलेल्या फुलांचा, तुलसी दलांचा, बिल्वपत्रांचा अधिक लाभ आपणाला होईल. आपण भगवान श्री शंकरांना जे प्रिय आहे बिलिबदल, बेलाचे पाने, ती पण तोडण्यासाठी एक मंत्र दिलेला आहे. ज्याही वेळी आपण बिल्ववृक्षाच्या झाडाखाली जाऊ, त्यांचे दर्शन घेऊ, दर्शन घेऊन नंतर आपण तो बेलाच्या झाडाचे बिल्वपत्र तोडावयास पाहिजे. तो मंत्र म्हणजे अमृतोद्भव श्रीवक्ष महादेव प्रिय सदा, अमृतो भव श्रीवक्ष महादेव प्रिय सदा, ग्रहामी तव पत्रानी शिवपूजार्थमाधारात. अमृतोद्भव श्रीवक्ष महादेव प्रिय सदा, ग्रहामी तव पत्रानी शिवपूजार्थमादरात. बिल्वपत्र तोडण्यासाठी निश्चित काल केव्हा तोडावयास पाहिजे आणि केव्हा तोडू नये? बिल्वपत्र कधी तोडावायचे नाही याचा मी तुम्हाला सांगतो. एरवी तोडायला काही हरकत नाही. चतुर्थीच्या दिवशी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या आणि संक्रांतीच्या दिवशी आणि सोमवारी बिल्वपत्र कधीही तोडू नका. तुम्हाला परत सांगतो, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांती आणि सोमवारी बिल्वपत्र कधीही तोडायचे नाही. बेलाच्या झाडाजवळ जाऊन नमस्कार करा. बेलाचं झाड हे महादेव स्वरूप आहे, त्यामुळे त्यांचं दर्शन घ्या आणि तिथून परत निघा.
तुम्हाला बिल्वपत्र तोडण्याचीच जर अपेक्षा असेल ते आपण तोडू शकत नाहीत, परंतु भगवान श्री शिवशंकर यांच्या चरणी आपल्याला बिल्वपत्र वाहण्याची अपेक्षाच असेल तर आपण भगवान श्री शिवशंकर यांच्यावर वाहिलेलेच बिल्वपत्र परत घेऊन त्या बिल्वपत्राला पाण्याने साफ करून परत भगवान श्री शिवशंकरच्या यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर ते त्यांना पावन होते असे स्वतः सूतमुनींनी शिवमहापुराण या कथेमध्ये गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही नद्याच्या संगमावर जे प्रयागराज तीर्थक्षेत्र आहे या तीर्थक्षेत्रावर ऋषीमुनींना उपदेश करत असताना सांगितलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, बिल्वपत्र आपण वाहू शकतो, तुलसीदल वाहू शकतो, परंतु फुलं जे आहेत ते आपण अर्पण करू शकत नाहीत. आता आपण आतापर्यंत पूजा प्रकाश, देवपूजा प्रकरण, देवपूजा कशी करावयास पाहिजे यावर प्रकाश टाकला. परंतु नारद मुनी यांनी भक्तिसूत्रामध्ये नारद मानस यामध्ये सांगितलेलं आहे, सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम, अतिउत्तम मानस पूजा. आपण मनोमन भगवंताची पूजा केली पाहिजे. देवादिदेव महादेव श्री शंकर यांची पूजा करावयास पाहिजे. हरिहर यांच्याजवळ कशाची कमतरता आहे? ते फक्त भावांचे भुकेले आहेत. आपण श्रद्धायुक्त शुद्ध अंतःकरणानं भावानं भगवान श्री शिवशंकर यांची मनोभावे पूजा करा.
आपल्या मनानेच भगवंताला तनमन धनाने आपलं शरीरासहित अर्पण करून, हे भगवंता, हे देवादिदेव महादेव, मी पूर्ण आपल्या चरणी माझं सर्वस्व अर्पण करत असून माझी पूजा आपण स्वीकार्य करावी. हे माते, हे जगदंबे, हे बाबा भोलेनाथ, हे भगवान श्री शिवशंकर, हे सर्व देवी देवतांनो, हे सप्तनद्यांनो, हे सप्तर्षींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार असो. आपली येथे उपस्थिती प्रार्थनीय झाली असल्यामुळे आपण सर्वांना माझा नमस्कार असून ही पूजा करत असताना माझ्याकडून काही चूक झाली असेल ती क्षमस्व, मला माफ करावी. त्यासाठी एक शिवमहापुराणामध्ये मंत्र आहे, तो म्हणजे मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर, मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर, यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे, यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. हे देवादिदेव, हे भगवान श्री शिवशंकर, हे माता पार्वती, हे भगवान श्री गणेश, हे माता सरस्वती, ही पूजा करत असताना माझ्याकडून काही चुका झाली असेल, चूक झाली असेल तर आपण ते आम्हाला मोठ्या मनाने माफ करावे आणि आमची पूजा स्वीकार करावी, हीच माझी आपल्या चरणी नम्र विनंती आहे. असे म्हणून आजच्या भागावरचा प्रकाश आपण येथेच थांबवणार आहोत. हरि ओम तत्सत, हरि ओम.